रघु माझी. हा हा. विठ्ठल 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 विठ्ठल. अगो गो, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय.
मग वाटाणे नाही मिळालं की आपलं घ्यायचं तूप.
आज dashami आहे. dashami असल्यामुळे या mauli देवाची पूजा करत आहेत.
असं कोणाजवळ नाही दिलेली मूर्ती,
फक्त एकटीनं?
एकटीनंच घेतली.
आळंदीपासून पंढरपूरपर्यंत.
पंढरपूरपर्यंत. तसं फोटो काढायला खूप जण मागत होती.
बर. हां.
काय जणाला दिल्या, काय जणाला नाही. dindi पुढे जाते म्हणून आम्ही तसं आलो पुढं.
हां हां, मूर्ती होय फोटो काढायला.
हा, फोटो काढायला जे ते हौसाला मागणार.
हां हां हां. म्हणजे दरवर्षी डोक्यावर घेऊन येता का?
नाही नाही, औंधाच आणले.
औंधा ह्या वर्षीच आणले होय.
हा, माझी इच्छा होती एका नावा देव घेऊन वारी करावी.
डोक्यावर तिथून चालत.
हा हा, मी आहे तुळजापूर काक्रंबा. माळ्यावरी उभी मुक्ताबाई, माळ्यावरी ना फिरवी गोपनवरच्या vari, ना फिरवी गोपनवरच्या वरी. ढवळ्या पोळ्याची जोडी खिल्लारी, विठ्ठल गाणे गातो मोठेवरी. ढवळ्या पवळ्याची जोडी खिल्लारी, विठ्ठल गाणे गातो मोठेवरी. निवृत्ती ज्ञानदेव दारदारी, निवृत्ती ज्ञानदेव दारे दारी, न फिरवी गोपनवरच्या vari, फिरवी गोपनवरच्या वरी.
माऊलींची पूजा करून झालेली आहे.
तांबे घेतला होता ना खाली.
एक कढईत परतल्यामुळे थोडा काळा वाटतोय बरं का, एकदम चांगला. काय अडचण नाही, रोजची रोज हरिपाठ झालं ना, आज झाला आजचा.
हा हा.
जेवा म्हणा बस.
सकाळच्या जेवणाची स्वयंपाकाची तयारी चालू झालेली आहे. आज जेवणामध्ये बेसन, भाकरी आणि मोड आलेल्या मटकीची भाजी आहे. इथे भांडे ठेवण्यासाठी टेम्पोला इथं व्यवस्थित जाळी मारून त्यांनी ऑर्गनाईज केलेला आहे. स्वयंपाक झालेला आहे. इथं पंगत जेवायला बसलेली आहे. संध्याकाळची पूजा हे झालेली आहे. हरिपाठाची वेळ झालेली आहे. संध्याकाळची वेळ आहे. आता हरिपाठाला सुरुवात होईल.
गोरक्षाशी केला मच्छिंद्रान बोध गोरक्षाशी केला. गोरक्ष वळला गैनी प्रती गोरक्ष वळला, गोरक्ष वळला गैनी प्रती गोरक्ष वळला.
हरिपाठाला जरा जास्त वेळ झाल्यामुळे, उशीर झाल्यामुळे अंधारामध्ये शूटिंग व्यवस्थित घेता आले नाही. खूप छान हरिपाठ म्हणत होते, ऐकावंसंच वाटत होतं.
अवघे अवघे चित्रे लोके आनंदाची आता, अवघे चित्रे लोके आनंदाची आता.
व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.